नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, विमर्श विथ विशालमध्ये मी आपलं स्वागत करतोय. कसं आहे, निवडणूक आली म्हणजे जाहीरनामे येतात, वचननामे येतात आणि काही कार्य अहवाल सुद्धा येतात. दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगावचे माननीय आमदार श्री विश्वजीत पतंगराव कदम यांनी त्यांचा कार्य अहवाल प्रसिद्ध केला. आता कार्य अहवाल हा पाच वर्षाचा असतो, जाहीर आहे, जगजाहीर आहे, पण ह्यांचा कार्य अहवाल बाबा आझम के जमाने से आ रहा है आणि त्याची एक पोल खोल आपण या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे खोटून बोल पण रेटून बोल, जनतेची दिशाभूल कर, असं एक विचित्र वातावरण या मतदारसंघात तयार केलंय का, ह्याचं एक उदाहरण मी देणार आहे. माझ्या समोर जे आहेत ते आहेत तांबोळी साहेब. त्यांचा एक अनुभव आला त्यांना, तो अनुभव त्यांच्यावर शेअर करणार. म्हणजे किती विचित्र संकल्पना आणि किती विचित्र पद्धतीनं आपण राजकारण खेळतो, जे ह्या मतदारसंघासाठी घातक आहे. विश्वजीत, तुम्ही केलेली तुमची कार्य हे तुम्हाला तरी माहिती आहेत का, की चेला चपाट्यानं छापायची, चिंपाट लोकांनी वाटायची आणि आमच्यासारख्या मतदारांनी ती बघायची, अशीच आमची अवस्था झाली का? हा तुमच्या कार्य अहवालचा पोलखोल आहे. मला वाटतं तुम्ही सांगा काय झालं ते.
नमस्कार, अ, मी तांबोळी, अंबक चिंचणीचा आहे, प्रॉपर अंबकचा आहे. तशी आपली ओळख झालेलीच आहे, तुम्ही ओळखतच आहात मला. त्याबद्दल काय आता माझी नवीन ओळख करून द्यायची काय आवश्यकता नाही, काही गरज नाही. तर ॲक्च्युली मी ॲक्च्युली तसा मी काय पक्षाशी संबंधित नाही, पण मला संग्राम भाऊंचा स्वभाव, त्यांचं काम करण्याची पद्धत आणि त्यांचा जो सहभाग असतो जन अ, म्हणजे अ, समाजामध्ये लोकांची कामं करण्यासाठी, तो खूप आवडतो. त्यामुळे मी संग्राम भाऊसाठी मनापासून काम करतो आणि स्वइच्छेनं करतो. त्याच्यामुळे मी असं सहज अ, अ, गावी पुण्याला गेलो होतो माझ्या मित्रांच्याकडं. तर असे एक माझे एक चार पाच मित्र होते की मी असंच गेलो, जरा कामानिमित्त होतं, काम होतं, गेलो. एक दोन दिवसाचा तिथे माझा मुक्काम होता मित्रांच्या जवळ. गेलो तिथं बसलो त्यांच्या घरी. अ, तर बसल्या बसल्या सहज त्यांच्या टेबलवरती एक पुस्तक पाहिलं मी, जे आपल्या विश्वजीत कदम अ, यांचं ते कार्य अहवाल होता तो. तर सहज अ, मध्यंतरी एकदा आपले अ, आदरणीय संग्राम भाऊ यांचं एक भाषण झालं होतं दहा नोव्हेंबरला. अ, तर त्या भाषणामध्ये भाऊंनी असा उल्लेख केला होता की एकशे चौऱ्याण्णवच्या पानावरती अ, ह्यांच्या पुस्तकामध्ये अ, संग्राम भाऊंचं शाळगाव योजनेचं म्हणजे अ, जे टेंभू लाभ क्षेत्रापासून वंचित भागाला मिळणारं पाणी याच्यासाठी त्यांनी भेटी घेऊन अ, त्या का पाणी मिळावं म्हणून त्यांनी अ, खूप प्रयत्न केले आणि ते पाणी ॲक्च्युली ते मिळत गेलं, त्याला काय अडचण नाही. तर त्याच्यामध्ये अ, ती बातमी पूर्ण छापली गेलेली आहे आणि ते पूर्णपणे संग्राम भाऊचा फोटो आहे आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करतानाचा तो फोटो आहे. म्हणजे ते पूर्ण काम, पूर्ण श्रेय हे पूर्ण त्याचं संग्राम भाऊचं आहे. संग्राम भाऊंना असं दिखावा करण्याची आ- आजपर्यंत कधी गरज पडली नाही, कारण त्यांचं काम हे दिसतं. त्यामुळे त्यांना असं काही दिखावा, मी हे केलं, मी ते केलं असं करायची त्यांना कधीच गरज पडली नाही. कारण त्यांनी केलेलं काम हे जनता बघते, जनताच सांगते हे भाऊंनी केलेलं काम आहे.
त्याच्यामुळं ते काम ते त्यांनी त्यांच्या पुस्तकात छापले, संग्राम भाऊच्या फोटोसहित, संग्राम भाऊंच्या नावासहित. त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख पण केलेला आहे की संग्रामसिंह देशमुख हे अधिकाऱ्यांसोबत चर्चा करताना दिसत आहेत, स्पष्ट उल्लेख आहे.
मी ते प्रेक्षकांना हे दाखवतो की त्यांचा काय उल्लेख आहे. यांनी मला वाटतं बघावं की हा उल्लेख काय आहे आणि तो उल्लेख सगळ्यांनी पाहावा. टेंभू लाभ क्षेत्रापासून वंचित भागाला मिळणार पाणी. काय वाचतोय बघा बरं का, हा ते चिंपाट लोक कमेंट करतात ना, त्यांच्यासाठी हे हे तुमचं पुस्तक आहे. पान नंबर एकशे चौऱ्याण्णव आहे, तेच वाचतोय. यामध्ये विषय आहे जलसंपदा विभाग पुणे अधिकाऱ्यांशी चर्चा करताना. ओ टेंभू योजनेचे शिल्पकार म्हणणाऱ्यांनो, हे बघा काय आहे वास्तव. kadegaon पुण्याचे मुख्य अभियंता एच व्ही गुणाले यांच्याशी चर्चा करताना संग्रामसिंह देशमुख आणि सोबत ग्रामस्थ. टेंभू योजनेचे शिल्पकार म्हणून मिरवणाऱ्यांनो, हे बघावं, हे सगळं तुमचं आहे. एकशे चौऱ्याण्णव पेज नंबर. आणि आता काय गडबड केली तेही सांगा.
तर हे ॲक्च्युली पुस्तक जुनं आहे, जे त्यांना कुणालाही माहिती नव्हतं, ज्यांनी प्रिंट केलंय, ज्यांनी छापलंय, ज्यांनी तयार केलंय त्यांना, की ह्याच्यामध्ये संग्राम भाऊंचं काम, ह्याच्यामध्ये तशी बरीच कामं आहेत संग्राम भाऊची, ते अजून मी तुम्हाला सांगतो पुढं. पण ह्याच्यात संग्राम भाऊचं फोटो, संग्राम भाऊचं काम, संग्राम भाऊचं नाव हे सगळं ह्याच्यात छापलं गेलेलं आहे. हे कुणालाही माहिती नाही, खुद्द त्यांच्या नेत्यांना सुद्धा माहिती नाही. म्हणजे त्यांच्या नेत्यांनी सुद्धा ते पुस्तक पाहिलेलं नाहीये. म्हणजे त्या नेते काय करतात, पुस्तक बघत नाहीत, काय नाहीत, हा छापलेला छापा, चला द्यायला चालू करा. हे पुस्तक वाटले गेली. आणि जेव्हा त्यांना समजून आलं, कधी समजलं, जेव्हा आमच्या नेत्यांनी सांगितलं की तुम्ही आमचं काम तुमच्या पुस्तकात छापताना हे तुम्हाला कळत सुद्धा नाही. म्हणजे याचा अर्थ तुमचा अभ्यास किती आहे ह्या गोष्टीचा, तुमचा अभ्यास किती आहे की तुम्ही तुमची पुस्तकं सुद्धा, तुमची केलेली कामं सुद्धा तुम्ही तुमच्या पुस्तकात छापता येईना तुम्हाला, आमची कामं तुम्ही त्या पुस्तकात छापताय. हे जेव्हा त्यांना कळालं तेव्हा त्यांनी काय डोकं लावलं, व्हायबल झाले, आता काय करायचं, काम छापलं गेलं, एवढं पुस्तक, एवढं मोठं पुस्तक काढलेलं, आता काय करायचं. तर तिने आयडिया काय केली, पुण्यातल्या, आता हे ह्यांच्या नेत्यांना माहिती आहे की काय कल्पना नाही मला, पण तिथले जे काय त्यांचे कार्यकर्ते, कार्यकर्ते म्हणजे त्यांचे कर्मचारीच संस्थेचे, तेच कार्यकर्ते आहेत. जनता असे आता मायासारखी, साहेबांसारखी अशी उत्स्फूर्तपणे काम करणारी जनता त्यांची नाही, त्यांचे कर्मचारीच आहेत. त्यांनी काय केलं, पानं फाडायचं एकशे चौऱ्याण्णवचं आणि पुस्तक द्यायला चालू करायचं. तर हे बघा, पुण्यामध्ये एकच नाही, मी जवळजवळ चार ते पाच माझ्या मित्रांच्याकडे गेलो, त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, तर त्याच्यामध्ये एकशे चौऱ्याण्णव पान फाडून दिलेलं आहे त्यांना. कसं कळालं, गेलो पुस्तक बघितलं, शेजारीच ते बसले होते, अरे म्हटलं हे पुस्तक आपले विश्वजीत कदम साहेबांचं दिसतं, म्हटलं दे, म्हटलं बघूया आपण ते पुस्तक. बघत बघत सहज पान उघडलं, तर हे बघा एकशे चौऱ्याण्णव नंबरचं पान त्याने कशा पद्धतीने फाडून दिलं आहे बघा, हे बघा पूर्ण क्लिअर दिसतंय, पान फाडलेलं आहे तिने पूर्णपणे आणि पान फाडून दिलेलं आहे. डायरेक्ट एकशे ब्याण्णव नंबरचं पान आहे, एकशे ब्याण्णव नंतर पान नंबर किती आहे बघा डायरेक्ट तुमच्या पुढंच.
एकशे पंच्याण्णव नंबरचं पान दिसतंय, एकशे चौऱ्याण्णव नंबरचं पानच फाडून दिलेलं आहे. आणि हे जेव्हा मी त्या मित्राला म्हटलं, अरे पान का फाडलंयस तू, तर तो म्हटला अरे हे पान आम्ही फाडलेलंच नाही, आम्ही पुस्तकच बघितलं नाही, जसं आहे असंच आणून ठेवलं ना, आता तूच बघितलेस. तर हे पानं फाडून दिलेत म्हटलं, हे पान का फाडले असेल? ते मला विचारतात का पा फाडून दिलेलं आहे, का याच्यावरती वेगळं आहे का? मग मी त्यांच्याशी काही चर्चा केली नाही, त्यांना काही मी सांगितलं नाही, कारण ते ॲज अ सुशिक्षित, सुसंस्कृत आणि वैचारिक फॅमिली होते की जेणेकरून ते आपल्याच भागातले आहेत, ते आपल्या भागातून मतदान करणार आहेत, तर ते त्यांना ते कळून जाईल, कळेल त्यांना त्याची काय म्हणजे त्यांना काय सांगायची गरज पडत नाही. सुसंस्कृत आणि सुज्ञ लोकांना सांगायची गरज लागत नाही. त्याच्यानंतर काय केलं, परत त्यांनी काय आयडिया लावली की ते पानच पूर्ण बदललं, ते पानच बदललं, त्याच्याऐवजी ते फाडून देऊन असं कळतंय म्हटल्यानंतर त्याच्याऐवजी त्यांनी काय केले, नवीनच पान टाकायला चालू केलं. ही बातमी पूर्ण काढलेली आहे, टेंभू लाभ क्षेत्रापासून वंचित भागाला मिळणारं पाणी, त्याच्याऐवजी मिरजेमध्ये विश्वजीत कदम यांचा कोरोनाग्रस्त संवाद, ते बघा त्याच्या ठिकाणी तिने हा भाग टाकलेला आहे. आणि हे पान काय केलेलं आहे, नुसतं तिने हे पान असं नुसतं टाकून दिलेलं आहे. हो का, हे सुट्टं पान नुसतं आत टाकायचं आणि पुस्तक द्यायचं, आत टाकायचं आणि पुस्तक द्यायचं, अशा पद्धतीनं तिने हा कारभार चालू केलेला आहे तिने पूर्णपणे. आणि म्हणजे ह्या पुस्तकाचे तीन प्रकारे तिने म्हणजे एक म्हणतो ना की चिरफाड केलेली आहे, चिरफाड केलेली आहे. मग मी काय म्हणतो की आपला नेता कशा पद्धतीचा हवा आहे की बाबांनो, हे स्पष्ट, हे आपल्याला स्पष्ट जाणवतंय. आपल्या kadegaon पलूस मतदारसंघातल्या जनतेनं आता विचार करा की आपणाला कशा पद्धतीचा नेता हवा आहे, कशा पद्धतीचा आमदार आपणाला हवा आहे. अशी अशी गंडवणूक करणारी, फसवणूक करणारी आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांची दिशाभूल करणारी अशा पद्धतीचे जे कार्य अहवाल काढले जातात, अशा पद्धतीचा आपला नेता हवा आहे की खरंच प्रामाणिकपणे आणि शंभर टक्के मतदारसंघात झोकून देऊन काम करणारा आपल्याला आमदार हवा आहे, जसा संग्रामभाऊ देशमुख आहे. त्यांनी आपल्या कार्याचा, आपण केलेल्या कामाचा कधीच गवगवा केलेला नाही, कारण त्यांचं काम हे दिसतं, त्यांना सांगायची गरज पडत नाही कधी. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की मध्यंतरी एक विरोधी पक्षमध्येच एक आदरणीय ताई होत्या, त्या ताईंनी असा एक उल्लेख केला होता एका सभेमध्ये की आपलं नशीब आहे, नशीब लागतं की असा आमदार आपणाला भेटायला आपलं नशीब आहे, आपला भेटला असं नशीब आहे, म्हणजे विश्वजीत कदम असा आमदार आपल्याला भेटला असं आपलं नशीब आहे. तर मी तुम्हाला आता सांगतो की प्रामाणिकपणे स्वच्छ आणि मनापासून जनतेची सेवा करणारा, जनतेसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा संग्रामभाऊ देशमुख सारखा आमदार kadegaon पलूसला भेटायला आणि आपल्याला मिळायला हे आपलं नशीब आहे की ती व्यक्ती आपल्याला मिळालेली आहे, त्या व्यक्तीला आपण आमदार म्हणून निवडून आणलं पाहिजे. ही आपल्या तुमच्या माझ्यासारख्या kadegaon पलूसमधल्या जनतेची जबाबदारी आहे ती. परत असला संग्रामभाऊ सारखा प्रामाणिकपणे आणि स्वच्छ माणूस आपणाला परत हुडकून सुद्धा सापडणार नाही आणि ही संधी परत पुन्हा मिळणार नाही आपल्याला. मी अजून तुम्हाला कळकळीची विनंती करतोय आणि दुसरं आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, ह्या पुस्तकात अशी बरीच कामं आहेत. जलजीवन योजनेअंतर्गत गटारीची कामं आहेत, पेविंग ब्लॉकची कामं आहेत. हे ॲक्च्युली अकराव्या वित्त आयोगानुसार केंद्र सरकारकडून प्रत्येक ग्रामपंचायतीला हे निधी येतो, तो केंद्र सरकारकडून. मग त्याच्यात त्या ग्रामपंचायतीमध्ये सत्ता कोणाची याला महत्त्व नसतं, ते काँग्रेसची असो नाहीतर राष्ट्रवादीची असो नाहीतर भाजपची असो, तर ते काम त्या त्या गावचा जो सरपंच असतो तो सरपंच ते करून घेतो. पण ते काम हे केंद्र सरकारच्या आलेल्या अकराव्या पंच अकराव्या वित्त आयोगाच्या निधीनुसार ते कामं झालेली असतात. तर यांनी काय केलं, सर सकट प्रत्येक गावात टाकले. हे काम विश्वजीत कदम साहेबांनी केलं, हे काम विश्वजीत कदम साहेबांनी केलं. हे ॲक्च्युली केंद्र सरकारच्या अकराव्या वित्त आयोगानुसार आलेला प्रत्येक ग्रामपंचायतीला निधी आहे. त्याच्यामध्ये सरकारचा किंवा कुठल्या पक्षाचा संबंध येत नाही किंवा कुठल्या नेत्याचा संबंध येत नाही. तिथं आता अशी अशा ठिकाणी पण आहे की जिथं आमच्या संग्राम भाऊची सत्ता आहे, तिथं आमचा संग्राम भाऊचा सरपंच आहे, पण तिने असं कुठं सांगितलंय की आमच्या संग्राम भाऊनी केले, सांगायची गरज पडत नाही. संग्राम भाऊच्या कुठल्याही कामाला सांगण्याची गरज पडत नाही, ती जनतेला दिसतं आणि ती जनता स्वतःहून सांगते, अरे हे संग्राम भाऊनी केलेलं काम, हे तुम्ही कसं सांगताय, आमच्या पुस्त- तुमच्या पुस्तकात कसं छापताय. तरी अशा पद्धतीची दिशाभूल चालू आहे.
मला वाटतं की मी आता हे वाचतोय आणि प्रेक्षकांनी बघावे, मिरजेतील विश्वजीत कदम यांच्या कोरोनाग्रस्तांचा संवाद ही जी बातमी आहे ही इथं घेतलेली आहे आणि हे जे दोन कॉलम आहे ते वाढवलेत.
हां,
त्याचं स्पष्ट चित्र बघा इथं दिसेल तुम्हाला. ते दोन बाजूचे कॉलम वाढवले आणि ही जी बातमी आहे ती खाली घेतली. म्हणजे मी पिक्चर बघितला होता, अशी ही बनवा बनवी. अहो काय बनवा बनवी आहे, कोणाला बनवताय तुम्ही? आम्हाला, मतदारांना? अहो त्या वडे रायबागचा रस्ता तर दोन दोन वेळा छापलाय तुम्ही. निधी किती वेळा आला तुम्हाला? म्हणजे अशी बरीच हिची पोलखोल आहे. पण
वडे रायबाग नाही, हनुमंत वडवे ते शिवणी हा रस्ता साठ लाख निधी आहे, तो बत्ती अठ्ठावीस नंबरच्या क्रमांकाला एकदा छापलाय आणि एकतीस नंबरच्या क्रमांकाला एकदा छापलाय, म्हणजे दोन वेळा छापलाय.
बर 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 दोन वेळी छापला.
म्हणजे त्या गावात कामं जास्त झाली असे ते दिसतात. हे लोकांना एवढं वाचायला वेळ भेटत नाही आणि आपल्या ग्रामीण भागातली जनता ही एवढं वाचत बसत नाही. दुसरे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे संग्राम भाऊंचं काम बघा तुम्ही. संग्राम भाऊ एखाद्या गरीब माणसाचं काम कशा पद्धतीनं तळमळीनं करतात. पलूसमध्ये आदरणीय गडकरी साहेबांची सभा होती, तर त्यावेळेस संग्राम भाऊ तिथे आले सभेच्या अगोदर, म्हणजे गडकरी साहेब यायच्या अगोदर. तर त्यावेळेस प्रचंड शंभर एक लोक त्यांच्या आजूबाजूला होती. त्याच गर्दीमध्ये एक गरीब व्यक्ती ते आला त्यांच्याजवळ. तिथे तो खूप प्रयत्न करत होता की संग्राम भाऊंना मला भेटायचं आहे, बोलायचं आहे, भेटायचं आहे, बोलायचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्या चेहऱ्यावरती टेन्शन होतं, मी भाऊंच्या शेजारीच होतो. तर तिथे त्यांच्याजवळ आला आणि एवढ्या गर्दीत सुद्धा संग्राम भाऊचं लक्ष गेलं त्याच्याकडे. संग्राम भाऊंना त्याने आवाज दिला, भाऊ मला तुमच्याशी एक अतिशय महत्त्वाचं बोलायचं आहे. भाऊंनी लगेच त्याला जवळ बोलवून घेतलं एवढ्या गर्दीमध्ये. त्यांना विचारलं काय काम आहे, तर त्यांचं एक दवाखान्याचं काम होतं, सिरियस मॅटर होता, काय पैशाचं बिल वगैरे काय कमी जास्त असेल याची कल्पना जास्त नव्हती. पण एखाद्या आपल्या नेत्याची कार्यतत्परता बघा, तू कुठल्या गावचा आहेस, फक्त त्यांनी दवाखाना विचारलं आणि गाव विचारलं.
तू कोणत्या गावचा आहेस, तू कुठल्या पक्षाचा आहेस, काय काही काही विचारलं नाही. असल्या गर्दीत भर चौकात तिथं उभं राहून आजूबाजूला शंभर लोक आहेत, स्वतःचा मोबाईल काढला, त्याच्यातून तिने फक्त गाव आणि दवाखाना विचारला. त्या दवाखान्याचा जो मेन डॉक्टर आहे त्या डॉक्टरला तिने जागेवरती फोन लावला. पाच मिनिट त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांना सांगितलं की तुम्ही जावा, तुमचं काम झालेलं आहे, तुम्हाला आता कसलीही अडचण येणार नाही. आणि ती व्यक्ती अतिशय चांगल्या चेहऱ्यानं आनंदानं भाऊंना एक बाबांनो आपण म्हणतो ना की शुभेच्छा देत म्हणतो ना की आमच्या समाजात असं म्हणतात की दिल से दुआ निकलती है की अच्छी दुआ, एक चांगली दुआ देऊन तो त्याच्या चेहऱ्यावरून तो गेला आणि त्याचं काम झालं. म्हणजे विचार करा तुम्ही, एवढ्या गर्दीत सुद्धा संग्राम भाऊनी त्या माणसाचं काम केलं. असा माणूस आपणाला हवा आहे आपल्या संग्राम भाऊ सारखा आपल्या मतदारसंघात, जो माणूस भेटतोय, बोलतोय, फोन करतोय. एवढ्या गर्दीत सुद्धा त्या माणसाने फोन केला. अहो भेटणार नाही हो साहेब मतदारसंघामध्ये आपल्या. मी अजून सांगतो, kadegaon पलूसच्या तळमळीनं सांगतोय, संग्राम भाऊ सारखा माणूस आपणाला भेटणार नाही, बिलकुल भेटणार नाही. परत हुडकावं लागणार आपल्याला, पश्चाताप होईल परत. आपण संग्राम भाऊ सारखा माणूस गमावला, ध्यानात ठेवा. यंदा हा बदल घडवायचा आहे, भाकरी फिरवायची आहे आणि संग्राम भाऊंना एकदा संधी द्यायची आहे. आणि त्या संधीचं सोनं नाही, संग्राम भाऊ सोनं चांदी करणार आहेत, ध्यानात ठेवा. दुसरं एक सगळ्यात महत्वाचं साहेब, दोनच मिनिटं घेतो. पंधराशे रुपये आपल्याला केंद्र आपल्या राज्य सरकारकडून लाडकी बहिणीसाठी येतात. हिने सांगितलं तीन हजार देतो, हिने टीव्हीमध्ये जाहिरात टाकल्या धडाधड त्या पाच सहा लेडीजच्या मोबाईलला तीन हजार आले, तीन हजार आले. अरे खोटं जाहिरात आहे. हीच महालक्ष्मी योजना तुम्ही कर्नाटकात चालू केली, काँग्रेस सरकार तुमचंच सरकार तिथं होतं, ती योजना तुम्ही बंद केली आणि त्याच नावानं तुम्ही महाराष्ट्रात योजना चालू करताय. अरे महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे तुम्ही ती बंद केलेली योजना चालू करायला लागला इथं, आणि तुम्ही काय तीन हजार देणार आहे? तुमचेच आदरणीय माजी पंतप्रधान होते आपले राजीव गांधी साहेब, चांगले व्यक्तिमत्व होते ते. राजीव गांधी साहेब स्वतः कबूल केलं राजीव गांधी साहेबांनी की केंद्रातून एक रुपया सोडला तर जनतेपर्यंत किंवा शेतकऱ्यापर्यंत त्यातले पं पंच्याऐंशी पैसे मिळत नाहीत, पंधराच पैसे पोहोचतात, मधले पंच्याऐंशी पैसे जातात कुठं? हे लोकल जे काँग्रेसचे पुढारी आहेत त्यांच्याकडे जातात. हा जो भ्रष्टाचार ते कबूल केलं की माझ्याच आमच्याच ह्याच्यामध्ये इतका भ्रष्टाचार आहे की एक रुपयातले पंच्याऐंशी पैसे हे खातात आणि एक पंधरा पैसे फक्त जनतेला देतात. मग मला सांगा, हे तीन हजार रुपयापैकी तुमच्या अकाउंटला किती येतील? तीनशे रुपये तरी येतील का? खोट्या भूलथापांना भुलू नका. गेल्या पाच महिन्यामध्ये बजेटमध्ये तरतुदीनुसार साडेसात हजार रुपये आज लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत आणि हे बजेटच्या तरतुदीनुसार आहेत. आणि आता तिने सांगितलं एकवीसशे मिळणार आहेत. तुम्ही खरं जे आहे त्याच्या मागे धावा. आपल्या संग्राम भाऊ आणि महायुती यांचं सरकार आलं तर आपलं अतिशय चांगल्या पद्धतीनं कल्याण आहे, नाही तर आपणाला आपल्या कामासाठी परत पाच वर्षापर्यंत वाटच पाहावी लागणार आहे. आपली कामं आपले कामं होण्यासाठी आपल्याला वाट पाहायला लावणार आमदार हवाय की आपली कामं ही कधी झाली हे आपल्याला सुद्धा कळणार नाही, असा काम करणारा आमदार आपल्याला हवाय की जो संग्राम भाऊ देशमुख आहे.
कळकळीची विनंती आहे सगळ्यांना हात जोडून संग्राम भाऊंना तुम्ही निवडून द्या, बस एवढंच सांगायचं मला साहेब.
धन्यवाद. हे माझ्याकडे आले होते की साहेब माझा एक अनुभव आहे, मला वाटतं हा अनुभव शेअर करणं गरजेचं आहे. लोक आजकाल त्यांनी एक एजन्सी नेमलेली आहे माझ्या खाली कमेंट करण्यासाठी. तुम्ही कमेंट करा, तुम्ही कमेंट तुमच्या पगारा एवढी करा, आठ हजारवाल्याने जरा कमी करायची, बारा हजारवाल्याने जरा जास्त करायची. लाज वाटली पाहिजे. एखादा मुद्दा या मतदारसंघात जर एक व्यक्ती तळमळीने वाटतो, मांडतो आणि तुम्ही खाली कमेंट करता, काही फरक पडत नाही. माझ्यावरती कमेंट करता, अडचण नाही. आपण कोणा बापाला भीत नाही, कारण आपण काय गुलाम नाही आहे, त्यामुळे आपल्याला भीतीची गरज नाही आहे. आपल्या गांडीवरती कोण लात मारणार नाही, नोकरी घालवणार नाही, कारण की आपण काय आठ हजार बारासाठी करत नसतो. आपण ही एक देशसेवा, समाजसेवा म्हणून हे सगळे करत असतो. आपल्याला कोणाच्या बापाचं भय नाही. ज्यांना भय आहे की मी कमेंट केलं नाही माझी नोकरी जाईल, त्यांनी जरूर कमेंट करा, मला काही वाईट वाटणार नाही. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, वकिलाला काय वाटलं काही वाटणार नाही. तुमची नोकरी वाचवण्यासाठी मी त्या सगळ्या कमेंट शेअर करू शकतो. माझ्या वकिलीची चिंता करू नका, माझं बॅकग्राऊंड फारच चांगलं आहे.
दोन मिनिट दोन शब्द.
तुमचं चिंपाट बॅकग्राऊंड असेल तर तुमच्यापर्यंत ठेवा. बोला ना,
अच्छा, मध्यंतरी एक दोन मिनिट फक्त साहेब. मध्यंतरी एक माझा व्हिडिओ आला होता, माझ्या भावना, माझे जे अनुभव मी शेअर केले होते. तर त्याच्यामध्ये मोठे वडगावचे एक कोण एक आहेत कोणीतरी गृहस्थ, तर तिने एक कमेंट टाकली होती. तर ती कमेंट अशी होती की तेवीस तारखेनंतर तू दिसणार नाहीस, हां दिसणार नाहीस, अशा पद्धतीची कमेंट टाकली होती.
गायब करणार का काय?
तर मी काय म्हणतो माहिती आहे का, आज मी माझं कुटुंब हे लोकशाहीमध्ये जगतोय.
बरोबर आहे,
आज लोकशाहीमध्ये हुकुमशाही किंवा दादागिरी हा प्रकार नाही चालत साहेब.
बरोबर,
पहिली गोष्ट म्हणजे हे साहेब जसे आहेत, मी सत्याच्या बाजून चालणार आहे, मी पण कोणाच्या बापाला भीत नाही.
हो बरोबर.
पहिली गोष्ट म्हणजे माझं कुटुंब आणि मला जर का इथून पुढं कुठली काही इजा झाली काय झाली तर त्याला जबाबदार कोण आहे हे तुम्हाला नवीन सांगायची गरज नाही, आणि तसं होणार बी नाही, तसं धाडसही कोण करणार नाही हे बी तुम्हाला सांगतो. कारण तेवढी आमच्यात हिंमत आहे, तेवढी आमच्यात जिगर आहे, तेवढी ताकद आहे की बाबांनो प्रत्येक गोष्टीची सामना करण्याची. पण तुम्ही तुम्ही अशा पद्धतीच्या कमेंट्स करून तुम्ही एखाद्याला घाबरायचा प्रयत्न करू नका. घाबरणाऱ्यातलं मी नाही आहे साहेब, मी खुले आम बोलणारा माणूस आहे. त्याचं नाव सुद्धा मी तुम्हाला सांगू शकलो असतो की ज्यानं ती कमेंट टाकली की तेवीस तारखेनंतर तू दिसणार नाहीस, हे ज्याच्यापर्यंत जायचं होतं त्याच्यापर्यंत मी पोहोचवलेलं आहे, त्यांना सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असे काही काय अशा काही कमेंट्स टाकून घाबरवण्याचा प्रयत्न करू नका. आणि घाबरणारे ते आम्ही तर नाहीच नाही आणि बिलकुल घाबरणार नाही. का तर आमच्या पाठीमागं संग्रामसिंह देशमुख साहेब आणि पृथ्वीराज बाबासाहेब उभे आहेत, त्याच्यामुळं आम्ही कोणाला भीत नाही, कारण ते चांगल्या मार्गाने आणि योग्य मार्गाने जाणारी माणसं आहेत आणि योग्य मार्गाने काम करणारी माणसं आहेत. त्यामुळे आम्ही कोणाला भीत नाही आणि आम्ही कोणाला घाबरत नाही. त्यामुळे अशा कमेंट्स टाकताना तुम्ही विचार करा, तुमचा वेळ आणि तुमची बुद्धी वाया घालवू नका.
आणि खरोखरच ह्यांनी जे म्हटलं वास्तव आहे आणि आम्ही वास्तव मांडतोय आणि वास्तवाला भय नसतं. त्यामुळे कोणीही किती कमेंट केली, मी काय म्हणतो, आपल्या बापाला बाप, कामाला काम आणि नेत्याला नेता म्हणणारा माणूस हवा.
किती दुर्दैव आहे. नितीन गडकरी हे भारतीय जनता पार्टीचे साहेब.
अगदी बरोबर.
नितीन गडकरीने संग्राम भाऊच्या प्रचारार्थ रॅली केली, पलूसमध्ये भाषण केलं, सभा झाली. काँग्रेसकडे नेता नाही का हो? काँग्रेसची एवढी लायकी नाही का की नितीन गडकरी सारखं तुमच्याकडे नेता नाही का? अहो तुमचा तो जो राहुल गांधी आहे, जरा मेंदू कमी असलेला माणूस असेल, बालबुद्धी म्हणतात, मतबुद्धी म्हणतात, राहुल बाबा म्हणतात, त्याचा फोटो लावून तुम्ही तुमच्या नेत्याची जाहिरात करायची ना. अहो यांनी नितीन गडकरीचं बाईट्स, नितीन गडकरीचं कोट वापरले आणि शेवटी विश्वजीत येत आहेत.
बघितलं ना? हा, म्हणजे ते एडिटिंग करून तिने केलेलं आहे भाषण नितीन गडकरी साहेबांचं, आणि शेवटला फोटो हिने यांच्या नेत्यांचा टाकलाय.
हो,
आणि हे कोण कोण स्टेटसला ठेवतंय? ह्यांचेच कर्मचारी ठेवताय. म्हणजे इतकी केविलवाणा प्रकार चालू आहे की तुम्ही माझ्या नेत्याला निवडून द्या, निवडून द्या. असला केविलवाणा प्रकार आमचे संग्रामभाऊ कधीच करणार नाहीत का? ते प्रामाणिकपणे काम करतात.
रडीचा डाव खेळतायत आता. काय रडीचा डाव?
रडीचा डाव.
मला वाटतोय बघा, पराभव स्वीकारा, जर होत असेल तर स्वीकारायचं, खेळाडू वृत्ती पाहिजे, मान्य करा की चुका झालेत, यावेळी मी हरणार आहे, पुढच्या वेळी मी जिंकून येईन. पण असे रडीचे डाव, भाजपचा नेता आणि आपण प्रचार करतोय. गडकरी हा कुठला चेहरा लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेस जन हो, विश्वजीत जन हो, तुम्हाला अक्कल आहे का? मेंदूचा भाग आहे का? अहो नितीन गडकरी हा कट्टर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. लाज कशी वाटली नाही? एका स्वयंसेवकाचा फोटो तुम्ही ठेवता, इतर मी त्या स्वयंसेवकाला संघाला शिवाय देत फिरायचं आणि त्या स्वयंसेवकाचा फोटो ठेवून आणि आपली प्रसिद्धी मिळवायची. कसली दुटप्पी भूमिका, कुठं फेडणार हे पाप? लय अवघड आहे गड्या. पराभव असेल तर स्वीकार करा, आम्ही तुम्हाला सांगू बरं ठीक आहे, हरकत नाही, पण रडीचा डाव खेळू नका. नितीन गडकरी हा भारतीय जनता पार्टीचा एक चेहरा आहे, तो चेहरा तुम्ही चोरताय का? कारण की तो चेहरा सच्चा आहे. आमच्या तेवढी धमक नाही राहुल गांधीचा आम्ही चेहरा, कारण की धमकच नाही ना. प्रत्येक वेळा नवीन लॉन्चिंग, नवीन लॉन्चिंग. मला वाटतं दिल्लीत राहुल गांधी आणि आमच्या मतदारसंघात तुम्ही, कठीण आहे हो, कठीण आहे. त्यामुळे सावध व्हा. वारं फिरलंय, भाकरी फिरले आणि या मतदारसंघाने आपला निकाल जाहीर केलाय. जनतेची निवडणूक आहे, कामगारांची, कर्मचाऱ्यांची नाही. जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. जनता वीस तारखेला योग्य ते बटन दाबून त्या माणसाला विजयी करेल की जो या मतदारसंघासाठी लायक आहे. धन्यवाद.
धन्यवाद.